30 डिसेंबर रोजी पंजाबच्या शेतकऱ्यांनी पंजाब बंदची हाक दिली. तब्बल 200 रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या. सामान्य प्रवाशांची तारांबळ उडाली. राज्यभरात बंदासाठी 280हून जास्त ठिकाणी ब्लॉकेट्स उभारण्यात आले. याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसला. किसान मजदूर संघर्ष समितीचे नेते श्रवण सिंग पंढेर यांनी माध्यमांशी बोलताना गेल्याच आठवड्यात या नियोजित बंदाची हाक दिली होती. अनेक संघटना या बंदाला पाठिंबा देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. सरकारी तसंच खासगी आस्थापनं या दिवशी बंद राहतील असं त्यांनी सांगितलं होतं. शेतमालाला योग्य तो हमीभाव मिळावा यासहित अनेक मागण्या सरकारसमोर ठेवून आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांचे नेते जगजीत सिंग दल्लेवाल यांनी आपलं उपोषण तीव्र केल्यामुळे त्याचे पडसाद आता राज्यभर उमटताना दिसून येत आहे. एका बाजूला आंदोलनाचा चक्काजाम सुरू असताना पंजाबच्या व्यापारी मंडळाने मात्र या बंदाला विरोध दर्शवलाय. एकूणच परिस्थिती लक्षात घेता पंजाबमधली ही परिस्थिती हाताळण्यास आम आदमी पक्षाचं सरकार अपयशी ठरल्याचंच दिसून येत आहे. हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय? शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या आडून कुणाला आपली पोळी भाजून घ्यायची आहे, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. शेतकऱ्यांच्या मालाला किमान हमीभाव मिळावा यासाठी वेळोवेळी पंजाब आणि दिल्लीमध्ये आंदोलनं झाली. यावेळेस शेतमालाला किमान हमीभाव मिळावा यासहित 14 वेगवेगळ्या मागण्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांसाठी तसंच मजुरांसाठी पेन्शन लागू करणं, लखीमपूर खेरीमध्ये झालेल्या हिंसाचारातील पीडितांना न्याय मिळवून देणं अशा काही मागण्यांचा यामध्ये समावेश आहे. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मागण्या रास्त वाटत असल्या तरी सुद्धा त्यांच्या मागे उभे राहिलेल्या व्यापारी वर्गाने त्यांची साथ सोडल्याचं दिसून आलंय. पंजाब प्रदेश व्यापार मंडळाचे उपाध्यक्ष अनिल बन्सल म्हणाले की यापूर्वी झालेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला होता, परंतु आता सातत्याने होणाऱ्या आंदोलनाची झळ पंजाबच्या लोकांना बसू लागली आहे. आम्ही ती फक्त बोलून दाखवत आहोत. वारंवार बंद घोषित करून पंजाबचं आर्थिक, सामाजिक, व्यावसायिक नुकसान केलं जात आहे. आम्ही पंजाबच्या शेतकऱ्यांसोबत नक्कीच आहोत, पण राजकीय संधी साधू लोकांना आम्ही कायम विरोध करत राहू. शंभू बॉर्डर आणि खनौरी येथे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असलं तरी सुद्धा त्याला असलेला प्रतिसाद आता दिवसेंदिवस कमी होत असल्याचं बघायला मिळतंय. केंद्राच्या विरोधात राग व्यक्त करता करता पंजाब राज्याचंच नुकसान होत आहे. शेतकरी संघटनांमध्ये नसलेली एकवाक्यता सुद्धा या निमित्ताने समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्यात दिल्ली चलोची हाक दिल्यानंतर हरियाणामधील काही शेतकरी संघटना या आंदोलनापासून दूर राहिल्या होत्या. त्यांना विचारात न घेताच हे आंदोलन सुरू केलं असल्याचं त्यांनी म्हटलं होतं.
भाजपचे प्रितपाल सिंग बलियावाल यांनी यावर भाष्य करताना म्हटलंय, नुकसान होणारे शेतकरी पंजाबमधले आहेत. शेतकऱ्यांच्या संघटना या सुद्धा पंजाबमधल्या आहेत. रेल रोको हा पंजाबमध्ये सुरू आहे. जर या सगळ्या गोष्टी पंजाबमधल्या असतील तर याचा संपूर्ण देशाशी काय संबंध? जाणीवपूर्वक हे आंदोलन देशव्यापी करण्याचा विचार का केला जातोय? आंदोलन करून पंजाबची अर्थव्यवस्था का बिघडवली जाते, असा सवाल त्यांनी केलाय. पंजाबमधील आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी दल्लेवाल यांची काही दिवसांपूर्वी भेट घेतली. केंद्राच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दर्शवला. साळसूदपणाचा आव आणणाऱ्या याच आम आदमी पक्षाने पंजाबमध्ये मात्र पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ केली होती. शेतकरी, व्यापारी यांच्यासहित सामान्य माणसांना याची तीव्र झळ बसली. केंद्रातील सरकार कृषीविषयक महत्त्वाचे निर्णय घेत असताना दुसरीकडे विरोधकांना मात्र निव्वळ राजकारण करायचं आहे. थोड्याच दिवसात दिल्ली विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. आम आदमी पक्षाला दिल्ली आणि पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात अपयशाचा सामना करावा लागलाय. शेतकऱ्यांचा प्रश्न असो किंवा सामान्य माणसांचा, त्यांना तो सोडवता आलेला नाही. अशातच या बंदाच्या आडून राजकारणाचे कुठले डाव आकाराला येत आहेत हे लोकांच्या समोर उघडकीस यायलाच हवं. राजधानीतल्या या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.